कल्याणमधील मोहने गावात एक धक्कादायक घटना घडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या पदाधिकारी संध्या साठे यांना गाव गुंडांनी मारहाण करण्यात आलेली आहे आणि ही धक्कादायक गोष्ट समोर येते. धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांसमोरच मारहाण झाल्याचा आरोप करण्यात येतोय. फटाके खरेदीच्या वादातून दोन गटांमध्ये ही हाणामारी झाली आहे. फटाक्याच्या स्टॉलवर लहुजी नगरमध्ये दोन तरुण फटाके घेण्यासाठी गेले होते. फटाक्यांच्या या देण्या घेण्यावरून हा वाद सुरू झाला आणि नंतर वादाचं रूपांतर मोठ्या भांडणामध्ये झालं. हा वाद त्यानंतर सुद्धा मिटला. मिटल्यानंतर मोहने येथील स्थानिक गाव गुंडांनी मध्यरात्री लहुजी नगरमध्ये जाऊन घराची तोडफोड केली, महिलांना मारहाण केली अशी माहिती मिळते. यावेळेस घरांवर दगडफेक सुद्धा करण्यात आली. या दगडफेकीमध्ये तब्बल नऊ ते दहा जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर कल्याण खडकपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र शेकडो गुंडांनी पोलिसांसमोरच दगडफेक करत घरांची तोडफोड करून महिलांनाही मारहाण केली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी या प्रकरणी प्रतिक्रिया देताना लवकरात लवकर आम्ही यावर कारवाई करू असं सांगितलेलं आहे.